घरात पैसा थांबत नाही शांतता हरवली आहे महालक्ष्मीचं हे व्रत योग्य केलं तर नशीब खरंच बदलतं नमस्कार मी अनघा व्यंकटेश ज्योतिषमध्ये आज सांगणार आहे गुरुवारची महालक्ष्मी कथा जी ऐकल्यावर घरात सुखसमृद्धीचा दरवळ उमटतो श्री लक्ष्मीची कृपा आपल्यावर व्हावी तिने आपल्या घरात सतत वास करावा पैसा शांती समाधान घरात नांदावे म्हणून श्री महालक्ष्मीचे व्रत करतात हे व्रत केल्याने मनातल्या सर्व इच्छा पूर्ण होतात श्री महालक्ष्मीची अनेक नावे अनेक रूपे आहेत पार्वती सिंधुकन्या महालक्ष्मी लक्ष्मी राजलक्ष्मी गृहलक्ष्मी सावित्री राधिका रासेश्वरी चंद्रा गिरीजा पद्मा मालती सुशीला अशा अनेक विविध नावांनी श्री महालक्ष्मी ओळखली जाते अशा या सर्वाभूती असलेल्या श्री महालक्ष्मीची ध्यानी घ्यावी अशी ही कहाणी आहे द्वापार युगातली आपल्या भारतातील सौराष्ट्र देशात घडलेली तिथे एक राजा राज्य करीत होता त्याचे भद्रस्रवा हे नाव होते तो शूर होता दयाळू होता प्रजादक्ष होता चार वेद सहा शास्त्रे अठरा पुराणे याचे ज्ञान त्याला होते अशा त्या राजाच्या राणीचे नाव होते राणी रूपाने सुंदर होती सुलक्षणी होती आणि होती त्यांना एकूण आठ आपत्त्य होती सात पुत्र आणि त्यांच्यानंतर झालेली एक कन्या राजा राणीने कन्याचे नाव श्याम बाला ठेवले होते एकदा देवीच्या मनात आले आपण राजाच्या राजप्रसादी राहावे त्याने राजा आणखी सुखी होईल प्रजेलाही तो आणखी सुख देईल गरीबाकडे राहिले तर सगळ्या संपत्तीचा तो एकटाच उपभोग घेईल म्हणून देवीने एका म्हातारीचे रूप घेतले फाटकी वस्त्रे आली आधारासाठी काठी घेतली आणि काठी टेकत टेकत ती राणीच्या महालाच्या दाराशी आली तिने दाराशी उभी राहून हाक मारली तिला पाहताच एक दासी पुढे आली तिने म्हातारीला विचारले कोण ग बाई तू कुठून आलीस काय काम काढलंस तुझं नाव काय गाव काय तुला हवं आहे तरी काय म्हातारीचे रूप घेतलेली श्री महालक्ष्मी म्हणाली माझं नाव कमलाबाई द्वारकेला राहते मी तुझ्या राणीला भेटायला आले कुठे आहे ती तासी म्हणाली राणीसाहेब महालात आहेत त्यांना सांगायला गेले तर त्या माझ्यावरच रागवतील तुला त्या कशा भेटतील तुझा अवतार पाहून तुला त्या हकलूनच देतील तू इथेच थोडा वेळ आळूशाला थांब म्हातारीला राग आला ती संतापून म्हणाली तुझी राणी गेल्या जन्मी एका वैश्याची पत्नी होती तो वैश्य फार गरीब होता त्यावरून त्या, त्या दोघांची नेहमी भांडणे होत नवरात्रीला मारहाण करी त्या त्रासाला कंटाळून एक दिवस ती घर सोडून गेली आणि जंगलात उपाशी तपाशी भटकू लागली तिची ती अवस्था पाहून मला तिची दया आली मी तिला ऐश्वर सुख आणि संपत्ती देणाऱ्या श्री महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली त्याप्रमाणे तिने ती व्रत केले तिच्या व्रताने महालक्ष्मी प्रसन्न झाली तिचे दारिद्र्य संपले तिचे घर संपत्ती समृद्धीने भरले तिच्या जीवनात आनंद भरला मृत्यूनंतर महालक्ष्मी व्रत केल्यामुळे ती दोघे पती पत्नी लक्ष्मी लोकात वैभवात राहिली आहे म्हातारीची म्हातारीला पाणी दिले नमस्कार केला आणि म्हणाली मला सांगाल काय हे व्रत मी करीन ते नेमाने उतरणार नाही मतणार नाही घेतला बसा टाकणार नाही म्हातारीने दासीला महालक्ष्मी व्रताची माहिती सांगितली मग ती उठली व काठी टेकत निघणार तेवढ्यात राणी तर महालातून बाहेर आली फाटक्या वस्त्रातील म्हातारीला पात असती संतापली आणि उर्मटपणे म्हणाली कोण ग तू थेरडे इथे कशाला आलीस जा इथून तिने पुढे होऊन म्हातारीला घालवून दिले ती म्हातारी म्हणजे प्रत्यक्ष महालक्ष्मीच होती हे राणीला कळले नाही राणीचा तो उर्मटपणा पाहून महालक्ष्मीने तिथे न थांबता स्वस्थानी जाण्याचे ठरवले राणीचा महाल सोडून म्हातारे निघणार तोच एक मुलगी तिथे लगबगीने आली ती मुलगी होती राजकन्या श्यामबाला तिने येऊन मातारेला नमस्कार केला आणि कळवळून म्हणाली आजी रागू नका माझी आई चुकली तिच्यासाठी मला क्षमा करा मी तुमच्या पाया पडते राजकन्याचे ते बोलणे कोण श्री महालक्ष्मीला तिची दया आली तिने लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार होता पुढे त्या दासीने लक्ष्मी व्रत केले तिची स्थिती सुधारली दासी पण सोडून ती संसार सुखाने करून

पुढे इकडे भद्रस्रवावर आणि चंद्रिका यांना हळूहळू हो वाईट दिवस दिसायला लागले त्यांचे राज्य गेले त्यांचे सगळे वैभव ऐश्वर लयाला गेले चंद्रिका राणी होती ती स्थिती आता बदलली अन्न पाण्यालाही ती महाग झाली भत्रस्रवाला फार वाईट वाटे पण तो तरी काय करणार एक एक दिवस चिंतेने उगवत होता तसाच मावळत होता एके दिवस भद्रसरवाला वाटले मुलीकडे जावे तिला पावे आणि चार आठ दिवस तिच्याकडे राहावे त्याप्रमाणे तो जावयाच्या राज्यातला चालून चालून तो खूप दमला होता म्हणून थोडा वेळ विश्रांती घेण्यासाठी तो एका नदीच्या काठी बसला राणीची दासी नदीवर येत होती तिने भद्रस्रवाला ओळखले दासी धावत महालात गेली राजाला बातमी सांगितली श्यामबालालाही ते समजले श्यामबाला आणि मालाधाराने रथ पाठवून भद्रस्रवाला मोठ्या मान सन्मानाने राजवाड्यात आणले आणि त्याचा आदर सत्कारही केला काही दिवस जावयाचा आणि मुलीचा पाहून चार घेत भद्रस्रवा राजवाड्यात राहिला आता परत जायचे विचार त्याच्या मनात खुळू लागले जावयाला त्याने तसे सांगितले जावयाने संमती दिली भद्रस्रवा परत जायला निघाला तेव्हा श्यामबालांनी खंडा भरून धन पित्याला दिले तो हंडा घेऊन भद्र घरी आला मुलीने धनाने भरलेला हंडा दिला आहे हे एकूण सुरत चंद्रिकेचा आनंद गगनात मावेना घाईघाईने तिने हांड्यावरचे झाकण काढले आत पाहते तर काय हांड्यात धन नव्हतेच होते फक्त कोळसे महालक्ष्मीच्या आवक हांड्यातले धनाचे कोळसे झाले होते, होते चंद्रिकेने कपाळावर हात मारून घेतला भद्र हा चमत्कार पाहून चकित झाला होता दुःखाचे दिवस सरत नव्हते दारिद्र्याचे भोग सुटत नव्हते चंद्रिकेला एक एक दिवस काढताना जीव मेटाकुटीला येत होता एक दिवस चंद्रिकेच्या मनातही लेकीला भेटायची इच्छा निर्माण झाली त्याप्रमाणे ले ती लेकीच्या घरी जाण्यासाठी निघाली तो दिवस मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार होता सुरतचंद्रिका लेकीच्या घरी पोचली तेव्हा श्यामबाला व्रताचे उद्यापन करत होती श्यामबालेने आईकडूनही महालक्ष्मी व्रत करून घेतले चार दिवस मुलीकडे राहून सुरतचंद्रिका परत आप आपल्या गावी आली लक्ष्मी व्रत केल्यामुळे काही दिवसातच त्यांना त्यांचे पूर्वीचे वैभव परत मिळाले राज्यप्राप्ती झाली पुढे काही दिवसांनी आईवडिलांना भेटण्यासाठी म्हणून श्यामबाला माहेरी आली पण बाप भेटायला गेला असताना त्याला श्यामबालेने कोळसा भरलेला हंडा तिला दिला होता पण आपल्याला मात्र काहीच दिलं नाही हा राग राणीच्या मनात होता त्यामुळे श्यामबालेने त्यामुळे श्यामबालेचे व्हावे तसे स्वागत कुणी केले नाही राणीने एक प्रकारे तिचा अपमानच केला होता पण श्यामबालेला आईचा राग आला नाही ती पुन्हा आपल्या घरी जाण्यासाठी निघाली निघताना तिने पूर्वी बापाला दिलेला हंडा परत घेतला त्यात मीठ भरले व तो हंडा घेऊन ती आपल्या सासरी आली स्वगृही आल्यावर मालाधराने श्याबालेला विचारले माहेरातून काय आणलंस श्याबाल्याने बरोबर आणलेल्या हांड्याकडे बोट दाखवले मालाधराने झाकण काढून आत पाहिले तर हांड्यात मिठाचे खडे मालाधराने चकित होत पत्नीला विचारले हे काय या मिठाचा काय उपयोग शांबाला म्हणाली थोडं थांबा म्हणजे कळेलच त्या दिवशी शांबालाने कुठल्याच पदार्थात मीठ घातले नाही सगळेच पदार्थ आणि मालाधार जेवायला बसल्यावर तिने त्याला सगळे पदार्थ वाढले सगळे जेवण त्याला आण लागले मग शांबा पानात थोडे मीठ वाढले अन्नपदार्थ ते मिसळताच बेचव अन्नाला चव आली हा मिठाचा उपयोग शांबाला पतीला म्हणाले मालाधारालाही तिचे म्हणणे पटले थोडक्यात जे कोणी महालक्ष्मी व्रत श्रद्धेने आणि मनोभावे करतील त्यांना महालक्ष्मी प्रसन्न होईल त्यांच्यावर तिची कृपा होईल पण श्रीमंती आल्यावर सुद्धा माणसाने उतरूने नित्यने माने महालक्ष्मीचे व्रत करावे देवीचे ची मनन चिंतन करावे म्हणजे देवी सदैव तुमच्या पाठीशी उभी राहील तुमची कामना पूर्ण करील महालक्ष्मीची ही कथा कहाणी गुरुवारची सुपळ संपूर्ण संपूर्ण हो ओम महालक्ष्मी नम ओम शाहि शांती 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 तर मित्रांनो ही होती गुरुवारच्या महालक्ष्मी व्रताची पवित्र कथा या कथेतला संदेश लक्षात ठेवा श्रद्धा असेल तर लक्ष्मीची कृपा काही क्षणात दारात उभी राहते पण अभिमान आला तर घरातील धन क्षणात कोळसा होऊ शकतो जर तुम्हाला अशीच शास्त्रोक्त प्रामाणिक माहिती हवी असेल तर लगेच हा व्हिडिओ लाईक करा व्यंकटेश ज्योतिष चॅनेल सबस्क्राईब करा कमेंटमध्ये ओम महालक्ष्मी महा लिहा तुमच्या घरीही समृद्धीचा मार्ग खुला होवो पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नमस्कार